जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरती संदर्भात आपण महत्वाची अपडेट बघणार आहोत, खास करून मुंबई पोलीस संदर्भात आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून द्या. पहा मित्रांनो, आतापर्यंत पोलीस भरतीचं मैदानी चाचणी कधी सुरू होईल, कधी सुरू होईल हा पॉइंट होता. आताच महत्वाच्या अपडेट्स सगळ्या काही बाहेर आलेल्या आहे आणि एकंदरीत पोलीस भरतीचं जे काही आहे नियोजन आहे ते नियोजन म्हणजेच सहा जून पासून मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचं नियोजन आहे. म्हणजे एकंदरीत पोलीस भरती जी काय आहे ती सहा जून पासून मैदानी चाचणी आणि ऑगस्ट पूर्वी लेखी परीक्षा होण्याचं एक तुम्ही बघितलं असेल पेपरामध्ये न्यूज आलेले. त्याचबरोबर या ठिकाणी बघा जालनाचा परिपत्रक सुद्धा आलेला आहे. यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन जालना सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस बंदोबस्ताबाबत. त्याचबरोबर बघा मित्रांनो, हे जे काही महत्वाच्या गोष्टी आहेत या महत्वाच्या गोष्टीमुळे पोलीस भरतीला मैदानी चाचणीला अखेर सुरुवात झालेली आहे. म्हणजे मित्रांनो, लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर लोकसभा जे काय आहे आपल्या राज्यामध्ये येऊन ठेवलेली आहे, या लोकसभेचा चार जूनला निकाल आहे. ठीक आहे, चार जूनला निकाल आहे. लोकसभेचा निकाल संपल्याबरोबरच संपूर्ण राज्यामध्ये मैदानी चाचणीचं नियोजन करून घेतलेलं आहे. यामध्ये ठाणे सिटीला सुद्धा आज आम्ही जाऊन आलो, त्या ठिकाणी सुद्धा मैदानी चाचणीसाठी ग्राउंडचं कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ठाणे ग्रामीण ठाणे ग्रामीण या ठिकाणी सुद्धा मैदानी चाचणी संदर्भात जे काही ग्राउंडचं आखायचं काम, सरळ करायचं काम ते सुद्धा चालू झालेलं आहे. पटणी या ठिकाणी याचं ग्राउंड आहे, या ठिकाणी सुद्धा काम चालू झालंय आणि ठाण्याचा मुख्यालयाला सुद्धा काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर पालघर जिल्हा या ठिकाणी सुद्धा काम चालू झालेलं आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ समोर आलेला आहे. पालघरला सुद्धा काम चालू झालेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये आता मैदानी चाचणी संदर्भात कामाला लागलेले आहे. ओके, आ आता राहिला प्रश्न मुंबईचा, की मुंबईचा नेमका काय होणार, कारण मुंबई पावसाळ्यात भरती होईल का? बघा, मी सुरुवातीपासून सांगितलं होतं तुम्हाला, सांगत पण आलेलो आहे, मैदानी चाचणीचं कोणत्याही प्रकारे नियम नाहीये. जर गव्हर्नमेंटने ठरवलं तर ते पावसाळ्यात सुद्धा भरती घेऊ शकतात.
भरती लांबण्याची शक्यता होती, कारण लोकसभेचं इलेक्शन होतं. इलेक्शनाबाबतच त्याचबरोबर मित्रांनो एस सी बी सी जे उमेदवार होते, बरेच उमेदवार फॉर्म भरण्यापासून राहिलेले आहे, यांचा प्रश्न होता. आणि दुसरा म्हणजे वयवाढ यांचा देखील महत्वाचा प्रश्न होता. हे दोन प्रश्न सुटणार असं वाटत होतं आणि त्यातच आता मैदानी चाचणीचा अपडेट्स आल्या, परिपत्रक आलं आणि हे दोन प्रश्न काय अजूनपर्यंत सुटलेले नाही. बघा, हे दोन प्रश्न सुटले नाही आणि परत परिपत्रक येऊन गेलं मैदानी चाचणी संदर्भात. आता मित्रांनो एकंदरीत मुंबई संदर्भात सुद्धा एक परिपत्रक निघालेलं आहे किंवा मुंबईचं सुद्धा एक दाट शक्यता आहे. परिपत्रक तर नाही आलं अजून, इतर जिल्ह्यांचे निघालेत, पण मुंबईची खूप जास्त प्रमाणात शक्यता आहे की जे मैदानी चाचणी आहे ते दहा जून पासून सुरू होणार होऊ शकते. म्हणजे बघा, आतापर्यंत आपण म्हणत होतो की मुंबईचं काय होणार, मुंबईचं होईल का नाही होईल, तर मित्रांनो मुंबईचं सुद्धा नियोजन करून टाकलेलं आहे. एकंदरीत दहा जून पासून मुंबईचं सुद्धा परिपत्रक येईल आणि मैदानी चाचणीला सुरुवात होईल. म्हणजे जवळपास बघा ना तुम्ही, सर्वच जिल्ह्यामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत, जेवढे पण विभाग आहेत आपले, त्या सर्वच ठिकाणी मैदानी चाचणीचं नियोजन करून दिलेलं आहे दोन हजार चोवीसच्या भरतीसाठी, चालूच्या भरतीसाठी. म्हणजेच ऑगस्ट ऑगस्ट महिना लागण्याचा अगोदर संपूर्ण पोलीस भरती संपून द्यायचंय आणि मुलांना ट्रेनिंगला पाठवायचं आहे. म्हणजे एकंदरीत हे जे काही आहे मित्रांनो, हे जे काही आहे हे चालू आहे तुमचं विधानसभा, कारण विधानसभाच्या निवडणुकीपूर्व पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करण्याची एक नियोजन आहे आणि त्या नियोजनानुसार पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करून ट्रेनिंगला पाठवायचं नियोजन आहे. त्यामुळे मित्रांनो सुरुवातीपासून आम्ही एकच गोष्ट सांगत आलेलो आहे तुम्हाला, मित्रांनो तयारीला लागा, तयारीला लागा. गव्हर्नमेंटचं काही भरोसा नाही, कधी काय सुरू होईल काही सांगता येत नाही. तसेच मित्रांनो पोलीस भरतीचं जर तुम्हाला ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर मित्रांनो अगदी कमी फी मध्ये आपण ऑनलाईन बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची मात्र साडेसातशे रुपये फी आहे, ते पण सहा महिन्यासाठी. तुम्ही सहा महिने म्हणजे जवळपास तुमची ही लेखी परीक्षा जी काही आहे ती कंप्लीट होऊन जाईल. आणि लेखी परीक्षेसाठी डेली म्हणजे दररोजचं लाईव्ह लेक्चर आपण चालू करत आहोत. आजपासून दररोज लाईव्ह लेक्चर चालू होऊन जाईल, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकवलं जाईल. आजपासूनच बॅच चालू चालू झालेले आहे, त्यामुळे तुम्ही नक्की जॉईन करा. फक्त साडेसातशे रुपयामध्ये डेली पोलीस भरती ऑनलाईन बॅच. त्याचबरोबर मित्रांनो ऑफलाईन बॅचचं पण ऑफर चालू आहे. पाच हजार मध्ये तीन महिन्यासाठी तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये तुमचा लेखी आणि मैदानी चाचणी दोन्ही दोघांची तयारी करून घेतली जाईल.
लेखीचं दररोजचे दोन ते तीन तास लेक्चर असणार आहे. मैदानी चाचणीचं दररोज असणारच आहे. या फक्त पाच हजार मध्ये ऑफर दिलेली आहे. तीन महिन्यासाठी तुम्ही जॉईन करू शकतात. ऑफलाईन बॅच आहे. एक जून पासून नवीन बॅच सुरू झालेली आहे. बेसिक पासून तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. प्रत्येक आठवड्याला शंभर मार्काचा पेपर असणार आहे. प्रत्येक पंधरा दिवसात पण मैदानी चाचणी डेमो असणार आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही बॅच आता उपलब्ध आहे. तुम्ही कोणत्याही बॅचला जॉईन करून अगदी मंथली फी भरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकतात. प्रति महिना फी भरून सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लवकरात लवकर मित्रांनो संपर्क साधा. संपर्क नंबर आहे double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि पोलीस भरतीची ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच दोन्ही पण पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.